आणि देश विदेशातल्या बघूयात पन्नास महत्त्वाच्या बातम्या सुपरफास्ट फिफ्टी मध्ये. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सोमवारी नवा घोटाळा समोर आणणार असल्याचं म्हटलंय. शिवसेनेचा एक आणि राष्ट्रवादीचा एक मंत्री सोमय्या यांच्या रडारवरती आहे. अनिल परब यांचं वांद्रेमधील कार्यालय अनधिकृत असून दोन ऑक्टोबरला परब यांचं कार्यालय तोडण्यात येणार अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली. गोव्यात आम्ही निवडणूक लढवत असून उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा लढणार असल्याचं संजय राऊत म्हणाले. शिवसेना गोव्यात वीस जागा लढवणार असल्याची माहिती देखील राऊतांनी दिली. उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारला शिवसेना टक्कर देणार आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना सर्व जागांवर उमेदवार देणार आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणूक लढवण्याच्या शिवसेनेच्या निर्णयावर किरीट सोमय्या यांनी टीका केली. शिवसेनेला स्वतःची इज्जत घालवायची असते, त्यांना शुभेच्छा, पुन्हा एकदा डिपॉझिट घालवा असं सोमय्या म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी भर चौकात थोबाडीत मारली तरी आम्ही सत्ता सोडणार नाही अशा शब्दात सरकारमधील एका वरिष्ठ मंत्र्यांना आपल्याकडे भावना व्यक्त केल्याचा गौप्यस्फोट चंद्रकांत पाटलांनी केला. कुणी कुणाच्या थोबाडीत मारत नसतं, चंद्रकांत पाटील यांना अफवा पसरवण्यात आनंद मिळतो अशी टीका संजय राऊतांनी केली. दरम्यान चंद्रकांत पाटील यांच्या थोबाडीत मारली तरी सत्ता सोडणार नाही या वक्तव्यावर बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिली. चंद्रकांत दादा हल्ली फारच गमतीशीर बोलतात असं थोरात म्हणाले. पूरग्रस्त आढावा बैठकीत छगन भुजबळ आणि शिवसेना आमदार सुहास कांदे यांच्यात आपत्कालीन निधीच्या मुद्द्यावरनं शाब्दिक चकमक झाली. शिवसेना आमदार सुहास कांदे हे नवीन असून मंत्र्यांना अधिकार नसतात हे त्यांना माहीत नसावं असा टोला छगन भुजबळ यांनी लगावला. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्गमधील चिप्पी विमानतळाला भेट दिली. यावेळी पालकमंत्री उदय सामंत आणि आमदार दीपक केसरकर देखील उपस्थित होते. लोकशाही आणि राज्यघटना वाचवण्यासाठी राज्यघटनेशी निगडीत विचाराचे असलेल्यांनी एकत्र यावं यासाठी शरद पवारांनी आता काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्र यावं असं विधान बाळासाहेब थोरात यांनी केलं. साकीनाक्यातील निर्भया प्रकरणानंतर राजकीय पक्ष आक्रमक झालेत. साकीनाक्यातील मेट्रो सिग्नल खाली आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नाला घेऊन निदर्शनं केली. साकीनाक्यातील बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ भाजपनं घोषणाबाजी करत आंदोलन केलं. पवईत प्रवीण दरेकरांच्या नेतृत्वात महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरनं भाजपच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या. राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्या चंद्रमुखी देवी आणि त्यांच्या शिष्टमंडळानं राजावाडी पोलीस ठाण्यात आणि राजावाडी रुग्णालयात जाऊन सर्व प्रकरणाची माहिती घेतली. तसंच पाहणीनंतरचा अहवाल राष्ट्रीय महिला आयोग केंद्र सरकारला देणार आहे.
राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य चंद्रमुखी यांच्या शिष्टमंडळानं साकीनाका परिसरात जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी महिलांच्या सुरक्षेसंदर्भात राज्य सरकार गंभीर नसल्याची टीका त्यांनी केली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सतरा सप्टेंबरला औरंगाबादच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. मुख्यमंत्र्यांच्या औरंगाबाद दौऱ्यावेळी मराठा क्रांती मोर्चा मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवणार आहे. आरक्षणावर कोणताही निर्णय न झाल्यामुळे मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालाय. ओबीसी आरक्षणावरनं भाजप आक्रमक झालंय. तीन महिन्यात आरक्षण द्या अन्यथा परिणाम भोगा असा इशारा चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला. स्वतःच्या दिशाहीन धोरणासाठी ओबीसींचा बळी देऊ नका, एम्पिरिकल डेटा गोळा करा आणि अध्यादेश काढा, अन्यथा ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल असा इशारा सुप्रीम कोर्टाच्या निकालावर गोपीचंद पडळकरांनी राज्य सरकारला दिला. दुग्धोत्पादनासाठी नितीन गडकरींनी पशु मत्स्य विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांना वॉर्निंग दिली आहे. तीन वर्षात विदर्भात दुग्धोत्पादन दुप्पट करून दाखवा, टार्गेट पूर्ण केलं तर फुलांची माळ, अन्यथा स्वेच्छानिवृत्ती दिली जाईल अशी वॉर्निंग नितीन गडकरींनी दिली. सणासुदीच्या काळात कोरोना रुग्णसंख्या कमी झाल्यास मुख्यमंत्री मंदिरं उघडण्याबाबत निर्णय घेतील अशी माहिती राजेश टोपे यांनी दिली आहे. मात्र सध्या तरी मंदिरं उघडणार नाहीत असं त्यांनी म्हटलंय. मुंबईत सील केलेल्या इमारतींमधील रहिवाशांची कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. महापालिकेनं इमारतींमधील नागरिकांना कोरोना चाचणी करण्याचं आवाहन केलंय. मुंबईत सील केलेल्या इमारतीतील रहिवाशांची आरटीपीसीआर चाचणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महापौर किशोरी पेडणेकर यांनी याबाबतची माहिती दिली. महाराष्ट्रासह इतर बारा राज्यांच्या सीमेवरील तपासणी नाके बंद करण्याचे आदेश केंद्रीय वाहतूक मंत्रालयाकडनं राज्यांना पत्राच्याद्वारे दिलेत. दरम्यान ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट संघटनेनं ही मागणी केली होती. पुण्यात ट्रेनिंगसाठी गेलेल्या नागपुरातील बारा पोलीस कोरोनाबाधित आढळलेत. त्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ माजली आहे. पुण्यातून परतल्यानंतर पोलिसांना कोरोना झाल्याची माहिती मिळते. देशात वाढती कोरोना रुग्णसंख्या पाहता केंद्र सरकारनं सुधारित नियमावली जारी केली आहे. देशातील कोरोना रुग्णांची मृत्यूसंख्या कमी करण्यासाठी कायदा करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला दिले होते. अमरावतीमध्ये कोरोना काळात कुटुंबातील कर्ता व्यक्ती गमावलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यात आली आहे. पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते मदतीचा धनादेश दिला गेला. रत्नागिरीतील गुहागर तालुक्यात गणेशोत्सवासाठी दाखल झालेले बारा चाकरमानी कोरोना पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे जे चाकरमानी कोकणात कोरोना चाचणी न करता पोहोचलेत त्यांची आरोग्य पथकाकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सवासाठी एकूण एक लाख सातशे सोळा चाकरमानी दाखल झाले. गणेशोत्सवासाठी दरवर्षी लाखोच्या संख्येनं चाकरमानी कोकणात येतात. दुसरा डोस घेतलेल्या लोकांना कोरोनामुळे मृत्यू होण्याचा धोका सत्त्याण्णव टक्के कमी असतो अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे.
पुण्यात दोन कोटींच्या फसवणूक प्रकरणी पुण्यातील उद्योजक गौतम पाषाणकरसह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीप पुरोहित आणि रिनल पाषाणकर यांच्यावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. चंद्रपुरात एका वृद्धेचा आणि तिच्या मुलीचा भूकबळी गेलेला आहे. तसंच या दोन्ही मायलेकी गेल्या काही दिवसांपासून आजारी देखील होत्या. या प्रकरणी पोलिसांकडनं आता अधिक तपास सुरू आहे. अमरावतीचं नलदमयंती धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. धरणाचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटक देखील मोठी गर्दी करतायत. अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. धरणात पस्तीसशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भंडारदरा धरणात अकरा टीएमसी एवढा पाणीसाठा आहे. हिंगोलीमध्ये सेनागाव तालुक्यातील बन येथे पा पावसामुळे विजय वाघ यांच्या घराची भिंत कोसळली. ऐन सणासुदीच्या काळात वाघ यांचा संसार त्यामुळे उघड्यावरती पडलाय. दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी एकच गर्दी केली आहे. मंदिरात पुणेकरांनी कोरोना नियम पायदळी तुडवल्याचं एकूणच बघायला मिळालं. सोलापूरचे गणेश भक्त सौरभ भांड यांच्या घरातील गणपती समोरचा देखावा सर्वांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे. सौरभ भांड यांनी शरद पवारांच्या साताऱ्यातील भर पावसात केलेल्या भाषणाचा देखावा पाहण्यासाठी गर्दी वाढू लागलेली आहे. वाशिममधल्या कामरगाव येथील शिवाजी चौक गणेश मंडळानं सोयाबीनपासून बाप्पा साकारलाय. दरम्यान सोयाबीनला दहा हजार रुपयांचा भाव मिळू दे असं साकडं गणेश भक्तांनी बाप्पाला घातलंय. हिंगोलीच्या वसमत येथील लिटल किंग्ज शाळेच्या विद्यार्थ्यांनी झाडाची पानं आणि टाकाऊ लाकडापासून गणपतीची मूर्ती साकारत वृक्षारोपणाचा संदेश दिला. गौरींच्या आगमनानिमित्तानं नांदेडच्या बाजारपेठांमध्ये महिलांनी एकच गर्दी केली आहे. तसंच गौराईच्या स्वागतासाठी महिला पंचपक्वान्न बनवण्यासाठी व्यस्त असल्याचं दिसतंय. नागपूरसह संपूर्ण विदर्भात आज महालक्ष्मी म्हणजेच गौरी पूजनाचा उत्साह दिसून येतोय. यवतमाळ जिल्ह्यातील वणीमध्ये शिरभाते परिवारानं झोपाळ्यावरती झुलत असलेल्या महालक्ष्मीचं सुंदर रूप साकारलंय. वांद्र्यामधील शासकीय वसाहतीमध्ये गव्हर्नमेंट क्वार्टर्स रेसिडेंट्स असोसिएशननं सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन केलं. यावेळी बाप्पाचा मंडप रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आला. घाटकोपरमध्ये राहणाऱ्या राहुल वारिया यांनी गणेशोत्सवानिमित्तानं लोकल ट्रेनचा देखावा साकारलाय. लोकल ट्रेनमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेत.
अतिवृष्टीनंतर नांदेडमध्ये सरकारनं सरसकट पीक विमा मंजूर करावा अशी मागणी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे. पंचनामे करण्यास वेळ वाया घालू नये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पाच दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना तडाखा बसलाय. सुमारे वीस हजार हेक्टरवरील पिकांची नासाडी झाली आहे, तर तीनशे एकोणसत्तर घरांची पडझड झाली. बीडच्या गेवराई माजलगावात ढगफुटी सदृश्य पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तलाव फुटून हजारो एकर शेती वाहून गेली. मात्र अद्याप एकही अधिकारी पंचनामा करण्यास बांधावरती गेला नाहीये, त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. नुकसान भरपाई दिली नसल्याच्या याचिकेसंदर्भात औरंगाबाद खंडपीठानं केंद्र आणि राज्य सरकारसह विमा कंपन्यांना नोटीस बजावण्याचे आदेश दिले. निफाड तालुक्यातील नांदुर्डी येथे रेल्वे गेट ओलांडून जाणारा बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला. रेल्वे गेटमधनं मोठं धाडस करत बिबट्याचा व्हिडिओ काढलाय. नाशिकच्या अश्विनी कॉलनीत बिबट्यानं नागरिकांवर हल्ल्याचा प्रयत्न केला, यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे.